नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवर. आज गेलतो पंढरपूरला, एकदम मस्त दर्शन झालं, छान वाटलं. आणि मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, माझं झालं नवनाथाचं पारायण, काल उद्यापन केलं, एक सुवासीन जेवायला घातली. 9 मुलं काय घालायचं कसं माहिती आहे का, मला 9-11 पारायण करायची, ते आता माझं चौथं पारायण झालं आहे. मी महिन्यातनं 1-2 अशी पारायणं करते आहे. आणि प्रत्येक पारायणाला जर मुलं जेवायला वाढायचं म्हटलं तर नाही, मला वाढायला काहीच अडचण नाही. पण लोकं काय करते ते, हे महिन्याला 15 दिवसाला कशाला पोरं बोलवते जेवायला, काय करायला लागल्या हे, आणि माझ्या डोक्याला ताप नको म्हणून मी आपलं आज काल पारायण झालं माझं आणि एक सुवासीन घातली जेवायला, उद्यापन ते छान मस्त झालं आणि रिझल्ट तर आपल्याला मिळतोयच, त्यामुळे त्यात काही शंका नाही. पण माझ्या मनाला असं वाटलं की आपण चार माणसं तरी, चार माणसांना तरी असं म्हणजे चार माणसाच्या तरी अन्न पोटात जावं अशी माझी लई इच्छा होती. आणि देव बघा ती घडवून आणतोय कसं, ज्याच्या मनात श्रद्धा असते ना, ज्याच्या मनात भाव आहे तिथं देव आपोआप येत असतो, असं म्हणजे ज्यांना अनुभवलं त्याला माहीत असते. तर मी काय केलं, काल भैयाला म्हटलं आपण आज रविवार आहे आणि पारायण माझं झाले, पोरं पण जेवायला घातलं नाही आणि आपण एकदा पंढरपूरला जाऊन येऊया चल म्हणलं. आणि आम्ही गेलो पंढरपूरला. पंढरपूरला गेलो तर जाताना इथनं आम्ही कवठे महांकाळला गेलो आणि तोपर्यंत ह्यांचा मागणं फोन आला की त्या बांड्या शेळीच्या पिल्ल्याला तू रात्री काय घातल्यास आणि पिल्लू मऊ होऊन बसलंय. काय झालं माहीत आहे का, मक्का भरडल्याला मक्का संपल्या, शेंगपेंड पण संपल्या. मग मी रात्री काय केलं, ती तिन्ही पिल्ले आहेत ना, ते तिन्ही पिल्लांना मक्कं एक वंजळभर मक्कं ठेवलं आणि तिन्ही पिल्ले खाते ती म्हणलं, आणि त्यांना कोंडून त्या पलीकडल्या खोलीत त्यांना मक्कं घातलं आणि शेळ्यांना इकडे बाहेर मका घातली. आणि त्या बांड्या पिल्ल्यानं काय केलं, ती बका बका खाते, तुम्हाला मी अगोदरच्या पण व्हिडिओ सांगितलं होतं. आणि त्यानं भराभरा मका खाल्ल्या आणि ते झाले मग त्याला पोट गच्च झालं त्याचं, मका पोटात जास्त झाली त्याला. आणि ती पिल्लू सकाळी उठेना. मग त्याने म्हटलं पिल्ल्याला काय घातल्यास, पिल्लू मऊ झालं, हे ते दंगा करायला लागलं, काय करू त्याला आता. म्हणलं माझं डोकं झाले ना, माझं डोकं हँग पडायला लागलं. <laughs> कसं असतं माहिती आहे का, लई कष्ट घ्यावं लागते आणि त्यातनं अशा अडचणी यायला लागल्या का मग लई कसं तर वाटते. मग त्यांना म्हणलं असं करा म्हणलं, त्याला पॅरलॅक्स पाजा म्हणलं 15 मिली, त्यांनी अगोदर पाजलं होतं 10 मिली, आणखी 5 मिली पाजा म्हणलं, 2 महिन्याचं पिल्लू आहे, 1-1.5-2 महिन्याचं आहे. त्यांनी 5 मिली, आणखी 5 मिली म्हणजे 15 मिली पॅरलॅक्स पाजलं. आणि त्यांना म्हणलं बाबळीची साल घ्या किंवा आता इथं आमच्या द्राक्षाच्या काड्या पडल्या द्या या, त्यातली एखादी काडी घ्या आणि काडी किंवा साल घ्या आणि त्याच्या तोंडात बांधा म्हणलं, पॅरलॅक्स पाजा आणि त्याला तोंडात बांधा आणि त्याला खोलीत कोंडून घाला, जेणेकरून ते बाहेर फिरलं नाही पाहिजे. फिरलं तर काहीच अडचण नाही, पण आपलं कसं आहे बा इथं आता आम्ही असं कोंबड्यांना पाणी ठेवलेलं असतं, बादल्या भरून बाहेर ठेवलेल्या असतात त्या शेळ्यांना, मग ती जर काय पाणी पिलं तर ती त्याचं पोट मापात आपण किती जर औषधं केलं तर ती पिल्लू आपल्याला हाती लागू शकत नाही. त्यामुळे त्यांना म्हणलं पिल्लू आत कोंडून घाला आणि त्याला तोंडात साल बांधा पॅरलॅक्स पाजून. मग त्यांनी 15 मिली पॅरलॅक्स पाजलं, तोंडात एक काडी बांधली होती द्राक्षाची, तोंडात एक द्राक्षाची काडी बांधली आणि त्याने गेलं कामाला. मग जीव काय राहतोय का, माझं सारखं लक्ष इकडंच असायचं. छकुलीला विचारायचं, छकुली पिल्लू फिरते का, रवत करते का? तर छकुली म्हणली काय टेन्शन घेऊ नको मम्मी, पिल्लू फिरते आणि रवत करायला लागले. मी आणखी एकदा त्याला पॅरलॅक्स पाजते म्हणली. तर 12च्या दरम्यान आणखी एकदा छकुलीने पॅरलॅक्स पाजलं, पण सकाळपासून पिल्लू दूध पिलं नाही आणि खाल्लंय का काय एक माहीत नाही. आज चारा बांधलं होतं त्याने, खाल्लंय का खाल्लं नसेल बहुतेक, कारण त्याला तोंडात मी आले तरी पण काडी बांधलेली होती. तर काडी का बांधायची माहिती आहे का, ती तोंडात माझ्या काय आहे, त्याला एक तर रवत त्याला करू वाटत नसते, रवत होत नसतो त्याचा. मग ते माझ्या तोंडात काय आहे म्हणून ते सारखं असं तोंड हलवत राहतं. तोंड हलवताना काय होतं, त्याच्या पोटातला जे गॅस साठलेला असतो ती गॅस बाहेर पडतो आणि आज जे रवत असतो ना, म्हणजे मका जी असते ना, ती तोंड हलवल्यामुळं ती तोंडातनं मका बाहेर पडते. तर ह्याची पण बरीच पडल्या मका बाहेर. आणि मग छकुलीला दुपारी आणखी एकदा विचारलं, मग छकुली म्हटलं कसं काय पिल्लू बरं आहे का म्हणताना छकुली म्हटली काय नाही मम्मी व्यवस्थित आहे म्हणली, हिंडते फिरते, अजून काय खात नाही म्हणली, त्याला बाहेर पण सोडलं नाही म्हणली, सोडू पण नको म्हणलं, तिथंच राहू दे. मी आली तर पण पिल्लू कोंडलेलंच होतं. आणि ह्यांचं काय नाही, ते पिल्लू संडास खाते पिते मस्त बरं का, पण ते संडास करून घ्यायला लागले. आज आणखी जास्तच पाण्यासारखं संडास करायला लागले. तर आता भैया जाणार आहे गावाकडे, लगेच गोळी आणणार आहे. आणि त्याला मी आज दूध पण पाजलं नाही. आणि चारा म्हटलं तर आता ओल्या चाऱ्याशिवाय आमच्याकडे वाळला चारा नाही, त्यामुळे ओला चाराच त्याला द्यावा लागतो. या वाळल्याला चारा आपल्याकडला संपलेला आहे. तर बांड पिल्लू, बांड्या पिल्ल्याचं काय झालं तर ती बांड पिल्लू आता हाय व्यवस्थित आहे, फिरायला लागले, हिंडायला लागले, पण अजून काय त्याला म्हणजे मी काय दिलं नाही चारायला. त्याला आता आणखी संध्याकाळी आणखी आपण पॅरलॅक्स पाजणार आहे. थोडंसं मऊ आहे आता, काय नाही, घराला येडा घालून मग जरा पळून आला या, तरी पण पोट अजून ह्याचं गच्च आहे. मक्क भरपूरच खाल्लंय ह्यानं, हो बाई मक्क भरपूर खाल्लंय, इकडे तिकडे फिरतोय. काय नाही इतकं पण काय नाही, तरी पण कसं असतं माहिती आहे का, 2 दिवस पिल्ल्याला 2 ते 3 दिवस त्याची भट्टी बसायला लागतं. तरी पण सकाळी बायोजनच्या गोळ्या पण घातल्या त्या, बायोजनच्या गोळ्या घातल्या त्या. आता आणखी पॅरलॅक्स पाहिजे. ये ये इकडे, ये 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 इकडं, ये बाहेर, ये ये. त्याचं पण अजून पूर्ण मापात नाही, आता त्याला पूर्ण मापात यायला 2 दिवस लागेल, तर त्याची काळजी लई घ्यायला लागते. तर आता काय करणार आहे मी, आता काडी सोडल्या, काय माहिती आहे का, सकाळपासून त्याला तोंडात काडी बांधलेली आहे आणि आता मी सोडल्या काडी. आणि आपण आता थोड्या वेळानं आणखी त्याला काडी आपण बांधणार आहे. कधी माहिती आहे का, पॅरलॅक्स औषध पाजायचं आणखी एकदा आणि आणखी रात्रभर काडी बांधायची, जेणेकरून त्याचा रवत सगळा फिरला पाहिजे. 2 ते 3 दिवस जाते बरं का. आणि अशी चूक करू नका. मी काय झालं, भरडलेली मका संपल्या, शेंगपेंड संपल्या म्हणून मी आपलं मका थोडीशी ठेवली, म्हणलं काय होणार नाही. पण ती पिल्लाला काय झालं नसतं, मापात जर खाल्लं असतं ना काय झालं नसतं, पण ते लय म्हणजे असं मका खायला जास्त म्हणजे असं हावरटवाणी करते. आणि त्यानं पटापटा पटापटा मका खायला बघितली आणि जास्त मका त्यानं खाल्ल्या. मग ते दुसरे दोन्हींनी पण खाल्ल्या, पण ते जास्त खात नाही ते इतकं चढून, तो जास्त खातोय आणि त्यामुळं आपल्या पिल्ल्याला असं हे झालंय. तर येईल आटोक्यात. कसं माहिती आहे का, आपण घरगुती उपाय पण करत राहायचं आणि मेडिकलची औषध पण करत राहायचं.
मेडिकलच्या औषधांचा पण चांगला रिझल्ट असतो बरं का. पॅरलॅक्स पाजायचं, पॅरलॅक्सनं ते आतलं पचन व्हायला मदत होते. बायोजन गोळ्यानं त्याचा रवत फिरायला चालू होते आणि आपण जे तोंडात काडी बांधतोय त्यानं ती आज जी मक्का असते ना ती मक्का बाहेर पडायला चालू होते आणि त्याच्या पोटात जी गॅस तयार व्हायला लागलेला असतोय, हवा तयार व्हायला लागलेली असते, ती हवा सगळी तोंडातनं तोंड हलवल्यामुळं त्याचं तोंड हलत राहतं, त्यामुळे ती गॅस बाहेर पडत राहतोय. त्यामुळं जरी फुगलं, जरी मक्का असो, शाळू असो, गहू असो, जरी पिल्ल्यानं एखाद्या वेळी जर जास्त खाल्लेलं असलं, चुकून खातं बरं का, असं बऱ्याच शेतकऱ्याकडनं, आता माझ्याकडं होतं म्हटल्यावर तुमच्याकडनं का होत नाही, असं बऱ्याच जणांकडं होतं. तर काय नाही, फक्त त्याला पाणी पाजायचं नाही 2 दिवस, त्याला काहीसुद्धा होत नाही. पाणी पाजायचं नाही, पाणी पेलं ना त्याचं ते मक्कं फुगतं, मग रवत करायला त्याला त्रास होतो, रवत होतं फिरतच नाही. त्यामुळे पाणी तेवढं पाजायचं नाही आणि त्याच्या तोंडात काडी बांधायची, पॅरलॅक्स औषध पाजायचं आणि एक काडी, एखादी काडी किंवा बाबळीची साल त्याच्या तोंडातनं बांधायची, त्यानं लवकर त्याचा रिझल्ट एकदम चांगला आहे बरं का. सकाळी तर मला असं म्हणजे जीव कशाला लागेना झालता, तरी पण गेलो होतो देवाला, म्हटलं चला, आणि देवदेव पण छान झाला बरं का, मस्त वाटलं, एकदम भारी वाटलं. ते सहज आम्हाला डबा नेला होता जेवायला, मला आणि भैयाला. कसं आमच्या भैयाला भूक सहन होत नाही आणि मला पण नाही, तर <laughs> आम्ही नेला होता डबा. आमच्या दोघात कमी जास्त म्हणून 7 चपाती आणि थोडीशी डाळ नेली होती गडबडीनं सकाळी केलेली चिकुलीनं. आणि ती बसलेले होते ते चंद्रभागेच्या कडेला, ते पुंडलिकाच्या मंदिराला आपण जाताना इकडल्या साईडला पायरीवरनं खाली उतरताना ते सगळी बसलेले असते ती मागायला. आणि त्यात कुणाला पाय नव्हतं, कोण एकदम म्हाताऱ्या बायका त्या होत्या, एकदम म्हाताऱ्या बायका होत्या. आता तुम्ही व्हिडिओत बघितलाय, पंढरपूरला गेलेला व्हिडिओ बघा, त्यात आहे. आणि ते बाय एका बाई पैसे मागायला लागले, मी म्हटलं तुला चपाती देऊ का आजी, म्हणताना दे की ग बाळा म्हणली. मग तिला एक चपाती देताना दुसऱ्या सगळ्या म्हाताऱ्या आल्या, मग मला पण दे गाय, मला पण दे गाय करत. मग त्यांना काय केलं, मी सगळ्यांना दिल्या, त्या 7 चपात्या होत्या, 7 जणी दिल्या, आणखी बायका तशाच राहिल्या चपात्या द्यायच्या. तर मग त्या बायका पण म्हटल्या असू दे बाळा, आम्हाला एवढं दिले हेच तुला आशीर्वाद आहे आमचा म्हटल्या काय. आणि असू दे म्हटलं त्यांना, म्हटलं आजी मी पुढच्या वेळेस येताना मी जास्त चपात्या घेऊन येते आणि तुम्हाला सगळ्यांना देते म्हटलं. तर कधी योग येतोय बघूया, आणखी एका दिवशी आपण जाऊन खास आपण त्यांना ते जेवायला द्यायसाठी जाणार आहे. कारण अन्नदान वस्त्रदान इतकं त्यात इतकं पुण्य असतंय ना त्यात आपण. आणि आज काय झालं, आम्ही त्यांना दिलं काही जेवण आणि आम्हाला जेवायलाच राहिलं नाही. तरी पण मला काय वाटलं नाही, चल म्हणलं भैयाला म्हणलं आपण हॉटेलात आज काहीतरी तेवढंच थोडंसं खाऊया आणि आपण तोपर्यंत घरी जातो. नेमकं आजच रेल्वे 2 तास लेट झाली, त्यामुळे आमचा आज जरा घोळ झाला, पण तरी पण आलो व्यवस्थित. आल्यावर सगळं जनावरांचं आवरलं, त्यांनी पण गेलेत आता बाळूमामाला. तर कसं असते, ज्याची त्याची श्रद्धा असते, त्यांची बाळूमामावर लय श्रद्धा आहे आणि त्यामुळे त्यांनी जाते आता बाळूमामाला. पिल्ली बाहेर गेली, बाहेर गेले पिल्ले. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांनी शेळ्यांची काळजी घ्या, पिल्ल्यांची काळजी घ्या. जरी एखाद्या वेळी चुकून जर पिल्ल्यांनी धान्य खाल्लं तरी पण अशी काळजी घ्या, म्हणजे पिल्लाला काय होत नाही आणि जास्त घाबरून जायचं नाही. फक्त ते पाणी प्यायलं नाही पाहिजे एवढी काळजी घ्यायची. पाणी प्यायलं नाही पाहिजे, त्याच्या तोंडात काडी बांधायची, त्याला पॅरलाक्स औषध पाजायचं, त्याला बायोजानच्या गोळ्या चारायच्या. हे ना आपलं पिल्लू आटोक्यात येत राहते. तर असू द्या, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.